श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. प्रयत्न हा परीस असून त्याच्या योगाने वाळवंटाचे नंदनवन करता येते. समर्थ म्हणाले प्रयत्न या शब्दामध्येच प्रयत्न, जे येत नाही त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आपण प्रयत्न करायला मागत नाही. कुठलीही गोष्ट असू दे, कुठलंही काम असू दे, त्या कामाचा आपल्याला कंटाळा येतो. जे आपल्याला काम करायचं आहे ते काम आपण शेवटपर्यंत करत नाही. आपल्या हाती दिलेलं काम हे आपण अर्ध्यावर सोडून निघून जातो. मग आपल्याला त्या गोष्टीमध्ये, त्या कामामध्ये यश प्राप्त होतं का? नाही. मग आपण लोकांना बोलत असतो, अरे मी प्रयत्न केले, परंतु प्रयत्न जरी केले असले तरी शेवटपर्यंत तू प्रयत्नांना सामोरं गेलास नाही. जे तुला यशाचा टप्पा गाठायचा होता ते तुला प्राप्त करता आलं नाही. म्हणून प्रयत्न हा परीस असून त्याच्या योगाने वाळवंटाचं नंदनवन. समर्थाने उत्तमाचा भाग दिला. ज्याप्रमाणे आपल्याला प्रयत्न करायचेत आयुष्यामध्ये, शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला प्रयत्नच करायचे, मेहनत घ्यायची, कष्ट करायचे. आपल्या अंगी आळस पण येतो. आळस पण एकदा आला की आपल्या हाती असलेलं काम आपण बघा आजचं काम उद्यावर ढकलतो. मग ज्याप्रमाणे आजचं काम उद्यावर ढकललं त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा मिळालेलं फळ, मिळणारं फळ हे आज न मिळता उद्या मिळेल. भाग समर्थांनी कसा दिलेला आहे? प्रत्येकजण मैदानामध्ये उतरत असतो, प्रत्येकजण स्पर्धेमध्ये उतरत असतो. सर्वजण जिंकतात का हो? सर्वजण मेहनत घेत असतात. उन्हातानात बघा ज्याप्रमाणे सराव करत असतात, मेहनत करत असतात, प्रॅक्टिस करत असतात, परंतु सर्वजण जिंकून येतात का? नाही जिंकून येत. त्यातला एक जण बघा निवडून येत असतो. आपण विचार करतो, अरे आम्ही सुद्धा प्रयत्न केले परंतु आम्हाला जिंकता आलं नाही. मग यासाठी आपल्याला काय करावं लागेल? जेवढे आपण प्रयत्न केले होते, जेवढी आपण मेहनत केली होती, ती शेवटी पाण्यामध्ये गेली. आपण असा विचार करतो. मग आपल्याला मिळालेलं अपयश याच कारणामुळे आपला आत्मविश्वास ढासळतो, आत्मविश्वास कमी होतो. मग त्या कामामध्ये जे आपण एखाद्या क्षेत्रामध्ये आपण उतरलेलो होतो त्या क्षेत्रामध्ये आपल्याला अपयश मिळालं, मग तो क्षेत्र आपण बघा त्या क्षेत्रामध्ये आपण ढुंकूनही मग पाहत नाही. मग आपल्याला यश कसं प्राप्त होईल? मग आपण ट्रॅक बदलतो. माझ्या मित्रांनी या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं ना, मग मी सुद्धा या क्षेत्रामध्ये पदार्पण करेल. अरे पण त्याची आवड निवड काय आहे हे आपण पाहिलं पाहिजे ना. आपली आवड निवड काय आहे? जर त्याला क्रिकेटमध्ये आवड आहे, तो सकाळी उठल्यापासून बघा संध्याकाळपर्यंत मेहनत घेत आहे आणि आपल्याला क्रिकेटची आवड नाही, तरीसुद्धा आपण बॅट बॉल घेऊन मैदानामध्ये आहोत, परंतु आपण सरावच करत नाही. कारण का? शरीर आपल्याला साथ देत नाही. क्रिकेट खेळताना आपल्याला दम लागतो, कारण धावावं लागतं, मेहनत घ्यावी लागते, त्यासाठी व्यायाम करावा लागतो, परंतु आपल्याला त्याप्रमाणे कष्ट करण्याची तयारी होत नाहीये. मग आपल्याला मिळेल का यश? नाही. आपल्याला ज्या गोष्टीमध्ये जी आवड आहे त्या आवडीप्रमाणे जो आपल्याला छंद आहे, प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचा छंद आहे, समान नाही. मग त्याच वृत्तीने आपल्याला कष्ट केले पाहिजे. आधी कष्ट मग फळ. म्हणून प्रयत्न करणं कधीही सोडायचं नाही. प्रयत्न करायचे सोडलं तर आयुष्यात काहीही मिळणार नाही. आणि कुणाच्या भरवशावर जर राहिलो तर आयुष्य व्यर्थ आहे, बरोबर की नाही? मग त्याचप्रमाणे जो भाग मगाशी दिला होता की सर्वजण आपण या स्पर्धेमध्ये उतरलेलो आहोत, या आयुष्यामध्ये आपल्याला जो आयुष्य प्राप्त करून दिलेला आहे, हा जो आयुष्य आहे तो आयुष्य जगत असताना आपण प्रयत्नच करत आहोत. आपल्याला तारीख माहीत नाहीये की शेवटचा श्वास आपला केव्हा संपेल, परंतु शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला प्रयत्न करायचे आहेत, मेहनत घ्यायची आहे आणि त्यातूनच आपल्याला यश प्राप्त करून घ्यायचं आहे. हीच आपली कीर्ती आहे. अपार कष्ट करून, मेहनत घेऊन आपल्याला जिद्दीने उभं राहायचं आहे, परंतु आपण प्रयत्न कधी करत नाही. आपल्यासमोर परीक्षा आहे, आता परीक्षेचे दिवस आहेत, आता परीक्षा तोंडावर आलेली आहे. अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. प्रयत्न आपण करत होतो, परंतु किती दिवस आपण प्रयत्न केले? नवनवीन पुस्तकं होती तेव्हा आपण पाहिलं, परंतु आपण अभ्यास करणं, जो वर्गपाठ होता, जो गृहपाठ होता, तो आपण पूर्ण केला नाही. नुसतं पुस्तकं आणून उपयोगाची नाही आहेत. त्या पुस्तकामधलं जे ज्ञान आहे, जो धडा आहे, जी कविता आहे, त्याचा अर्थ, त्याचं महत्त्व जाणून त्या प्रश्नाची आपल्याला उत्तरं लिहायची. नुसतं पुस्तक नवीन आणलं म्हणून ज्ञान प्राप्त होत नाही. त्या प्रश्नपत्रिकेची उत्तरं व त्या उत्तरपत्रिकेवर संपूर्णपणे लिहावं लागतं. लिहिण्याचा सराव असतो, वाचनाचा सराव असतो, बोलण्याचा सराव असतो. म्हणून प्रयत्न करणं कधी सोडायचे नाही. काही सेकंदाचा फरक असतो. काही काही असे खेळ असतात, काही सेकंदाने बघा जिंकत असतात. आपण विचार करतो सर्वजण बघा धावण्याची स्पर्धा असते, धावण्याच्या स्पर्धेमध्ये सेकंदाने ती व्यक्ती पुढे जाते आणि यश प्राप्त करून घेत असते. आपण विचार करतो, अरे काही सेकंदाचा फरक होता, काही सेकंदाच्या फरकाने ती व्यक्ती जिंकून गेली आणि जगामध्ये त्या व्यक्तीचं नाव अजरामर होतं. म्हणून आपण सुद्धा प्रयत्न करणं कधी सोडायचे नाहीये.
कुठलंही क्षेत्र असू दे, कुठलाही खेळ असू दे, कुठलीही आवड निवड असू दे, परंतु चांगल्या प्रकारे सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रयत्नांती परमेश्वर याच वृत्तीने आपण प्रत्येक प्रयत्नांना सामोरं गेलं पाहिजे. जे येत नाही ना त्यासाठी अपार मेहनत घेतली पाहिजे. का आपल्याला जमत नाहीये? ज्याप्रमाणे आपल्याला जमत नाही त्या गोष्टीचा आपण सराव केला पाहिजे. आपण क्रिकेट खेळायचं आहे, क्रिकेट खेळत असताना मला विकेट का मिळत नाहीये, तर सराव नक्कीच केला पाहिजे, बरोबर की नाही? ज्या वेळेला आपल्याला बघा सेंचुरी मारता येत नाहीये किंवा आपल्याला 50 मारता येत नाही, 50 रन धावून धावा रन करता येत नाहीये, मग यासाठी आपल्याला मेहनत घ्यावी लागणार. म्हणून समर्थ म्हणाले की प्रयत्न करणं कधी सोडायचं नाहीये. खेळ हा खेळातला भाग आहे, परंतु आधी कष्ट मग फळ या वृत्तीने आपण या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये प्रयत्न करणं सोडायचं नाही. प्रयत्न हा परिस असून जसं लोखंडाला स्पर्श होता सोनं तयार होतं की नाही, परिसाचा स्पर्श आहे त्याचा स्पर्श, तशीच वृत्ती ज्याप्रमाणे आपल्या या देहामध्ये भगवंत आहे, मग सोन्याहून आपला देह आहे ना, म्हणून याच वृत्तीने आपल्याला कार्य करायचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.